नमस्कार. एन सी पी ए मुंबई आणि खलवाईन रत्नागिरी या दोन संस्थांच्या वतीनं आज इथे आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आपणा सर्व पत्रकारांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेचा विषय येत्या जानेवारी महिन्यामध्ये तीन, चार, पाच तारखेला आमच्या खलवाईंच्या तीन संगीत नाटकांचा महोत्सव एन सी पी ए मुंबई यांच्या सहकार्याने इथे स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये आयोजित केलेला आहे. त्यामध्ये संगीत ताजमहाल, संगीत अमृतवेल आणि संगीत मत्स्यगंधा अशी आमच्या संस्थेची निर्मिती असलेली तीन नाटकं आमच्या संस्थेतर्फे सादर होणार आहेत. तर त्या अनुषंगाने N C P A Mumbai, Khalwayana Ratnagiri यांचा खलवाईंचा परिचय आपणा सर्वांना आहेच, पण एन सी पी एचा परिचय आणि या नाटकांची थोडक्यात माहिती अशा स्वरूपाची एक बातमी वजा आम्ही पत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. त्या अनुषंगाने आपण या बातमीला ठळक मट मथळ्यात प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची एक विनंती या निमित्ताने करतो आहे. थोडंसं नॅशनल एन सी पी एच्या संदर्भात बोलतो. National Centre for Performing Arts अशी मुंबईची ही संस्था एकोणीसशे एकोणसत्तर सालामध्ये स्थापन झाली. त्यामध्ये जे आर डी टाटा आणि होमी भाभा जे अणुशास्त्रज्ञ होते त्यांचे बंधू डॉक्टर जमशेद टाटा जमशेद भाभा या दोघांनीही दूरदृष्टी ठेवून ही संस्था स्थापन केली एकोणीसशे एकोणसत्तर साली. आणि आज जवळपास वर्ष दरवर्षी साधारण सातशे कार्यक्रम या संस्थेमार्फत होतात, वेगवेगळ्या कलांच्या संदर्भातले. विशेषतः संगीत क्षेत्रामध्ये आमच्या माहितीनुसार <clears throat> नवीन होतकरू गायकांना शिष्यवृत्ती देऊन त्यांच्यासाठी शिबिर घेऊन मार्गदर्शन वगैरे त्यांच्यासाठी उपलब्ध करून असे नवीन गायक घडवणं, कलाकार वादक घडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या एन सी पी एमार्फत होतात. विशेष म्हणजे नृत्य, नाट्य, संगीत, चित्रपट, साहित्य आणि फोटोग्राफी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही संस्था काम करते. आणि म्हणून भारतामध्ये आता एवढ्या वर्ष इतके चांगले मोठमोठे कार्यक्रम केल्यामुळे आणि मोठ्या संख्येने करत असल्यामुळे भारतातली सर्वात मोठी सर्वांगीण अशी परफॉर्मिंग आर्ट सेंटर हे एन सी पी ए मुंबई आहे. सुदैवाने त्यांचा आमचा संपर्क आला आणि आता त्यांच्या माध्यमातून हे संगीत महोत्सव यावर्षी सुरू होतोय. दरवर्षी सुरू होईल अशी अपेक्षा आहे. दरवर्षी याप्रमाणे संगीत महोत्सव होईल अशी अपेक्षा आहे.
प्रथमच आमच्या माहितीनुसार एकाच संस्थेची तीन नाटकं आणि त्याचा नाट्य महोत्सव असा रत्नागिरीत प्रथमच होत असावा असं आमचं मत आहे. कदाचित झालं असेल तर आम्हाला काही कल्पना नाही त्याची, पण एकाच संस्थेची तीन नाटकं असं प्रथमच होतं असं आमचं म्हणणं आहे. शुक्रवार तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला सायंकाळी सात वाजता संगीत ताजमहाल नाटक होणार आहे. आमचं एकोणसाठव्या राज्य नाट्य महोत्सवात सर्वाधिक अकरा वैयक्तिक पारितोषिकं आणि सांघिक प्रथम क्रमांक मिळवलेलं नाटक आहे. आणि एका सत्य घटनेवर संशोधनात्मक दृष्टीतून लिहिलेलं डॉक्टर विद्याधर ओक यांनी लिहिलेलं हे नाटक आहे. ताजमहालची निर्मिती कशी झाली त्याचा इतिहास थोडक्यात त्याच्यामध्ये आहे. आणि एक सुंदर संगीतबद्ध केलेलं डॉक्टर विद्याधर ओक यांनीच संगीत दिग्दर्शन केलेलं आहे. आणि विद्याधर ओक हे आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रसिद्ध हार्मोनियम तज्ज्ञ आहेत. बावीस श्रुतींची हार्मोनियमचं संशोधन करून ती बनवण्याचं श्रेय त्यांच्याकडे जातं. शनिवार चार जानेवारी दोन हजार पंचवीसला सायंकाळी सात वाजता आपल्या रत्नागिरीचेच प्रसिद्ध कादंबरीकार नाटककार डॉक्टर श्रीकृष्ण जोशी यांच्या लेखणीतून उतरलेलं संगीत अमृतवेल हे नाटक, संत चोखामेळा ज्याने विठ्ठल भक्तीचा एक वेगळा आदर्श लोकांपर्यंत दिला, त्याच्या जीवनावर आधारित असं हे नाटक आहे संगीत अमृतवेल. बासष्टाव्या राज्य नाट्य महोत्सवात या नाटकाला आमच्या संस्थेला तिसरं पारितोषिक मिळालं होतं आणि वैयक्तिक आठ पारितोषिकं मिळाली होती. या नाटकामध्ये सुद्धा फिरतं नेपथ्य आहे, त्याचं नेपथ्याचं पहिलं पारितोषिक त्या नाटकाला आम्हाला मिळालं होतं आणि अनेक अशी लेखनाचं पण सरांना पारितोषिक मिळालं होतं. असं हे नाटक चार जानेवारी दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता सादर होईल. आणि रविवार पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजता, रविवार असल्यामुळे जरा थोडं लवकर घेतलेलं आहे, पाच वाजता प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित संगीत मत्स्यगंधा, जे आम्ही तीस वर्षापूर्वी आमच्या संस्थेने त्याचे अनेक प्रयोग केलेले आहेत, त्यावेळी वेगवेगळी पारितोषिकं स्पर्धांमधून मिळवलेली आहेत. पण यावर्षी आमच्या माहितीनुसार येत्या दोन हजार पंचवीस वर्ष हे वसंत कानेटकरांचं शताब्दी वर्ष आहे, जन्मशताब्दी वर्ष, असे आम्हाला अजून कन्फर्म नाही, पण बऱ्यापैकी माहिती आहे आमच्यासमोर. तर त्या अनुषंगाने आम्ही ते मत्स्यगंधा नाटक यावर्षी परत स्प-, या महोत्सवात आणि स्पर्धेला सादर करतो आहे. त्याच्यामध्ये ज्या नवीन कलाकार आहेत, दोन जुने कलाकार, मी आणि मनोहर जोशी, आम्ही दोन जुने कलाकार आहोत, बाकी सगळे नवीन घेऊन नव्याने ते नाटक जन्मशताब्दी निमित्ताने रंगमंचावर आणण्यासाठी म्हणून ते आम्ही आणलेलं आहे. ते रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संगीत मत्स्यगंधा होईल. सीझन तिकीट या नाटकाची तिकीट विक्री पण तीस तारखेपासून सुरू होईल. आणि unbox unbox it my show असं जे ॲप आहे त्या ॲपवर सुद्धा ऑनलाईन तिकीट विक्री सुरू केलेली आहे. तीनशे, दोनशे, शंभर असे तिकिटांचे दर आहेत. आणि सीझन तिकीट असेल तर सातशे पन्नास, पाचशे आणि दोनशे पन्नास असे दर आहेत.